एकदा आपल्यासमोर नारायण राणेंचं आव्हान येते असं सध्या सूत्रांकडे माहिती पडते, आपण याच्याकडे कसं पाहताय?
एकदा माझी विनंती आहे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना, एकदा कोणाचं ते नाव जाहीर करा. फक्त येणार येणार म्हणतात आणि पळून जात आहेत, त्यापेक्षा एकदा काय ते जाहीर करा, मग बघूया कोणाची जागा कुठे आणि कोणाची जागा कुठे आहे ते. कोणी कोणी पाठवायचं इथे पाठवा. या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इंदिरा काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आप पक्ष आणि ह्या सर्वांना बरोबर घेऊन विक्रमी मताधिक्याने निवडून येणारा खासदार म्हणून विनायक राऊतचं नाव असेल.
सर, महाविकास आघाडीकडून जी सध्या डिक्लेरेशन झालेलं आहे तिकीट लोकसभेची, त्यामध्ये काँग्रेस कुठेतरी नाराज आहे.
नाराज ठीक आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं प्रत्येक जागा आपल्याला मिळाली पाहिजे, ते तो आग्रह करतात, वरिष्ठ त्यांच्याबाबत बाजू मांडतात, हे त्याच्यामध्ये गैर काय नाही, पण सामोपचाराने त्याच्यावर प्रश्न मिटणार आहे.
सर, भाई, आपण 2014 2019ची निवडणूक जी आहे ती धनुष्यबाणावरती लढली होती. पुन्हा एक आता यावेळेला आपण मशाल चिन्ह आणि महाविकास आघाडीकडून लढताय. या निवडणुकीची जिंकण्याचं आव्हान तुमच्यासमोर आहे का?
हे मशालच ह्या भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांचा विनाश करून आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्या जे काम करतो त्यांना एक विजय प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे मशाल आज आमची घराघरात आहे, मशाल मनामनात आहे, मशाल हृदयामध्ये आहे. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत.